गणपत गायकवाडांनी उल्हासनगर येथील पोलीस चौकीत महेश गायकवाडांवरती गोळीबार केल्यानंतर महाराष्ट्र सरकार हे बॅकफुटला आल्याचं बोललं जाते. वाढत्या गुन्हेगारीचा मुद्दा उचलत विरोधकांनी शिंदे फडणवीसांना आता घेरलं आहे. तर दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी ट्विटची माळ लावत सलग 3 दिवस एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेंचे गुन्हेगारांसोबतचे फोटो पोस्ट केले आहेत. यामुळे शिंदेंच्या काळात गुन्हेगारांना राजआश्रय मिळत असल्याचा आरोपांनी विरोधकांनी रान पेटवलं असतानाच पुणे पोलिसांच्या एका कृतीने लक्ष वेधले. तर पुणे पोलीस गुन्हे शाखेने रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगारांची परेड घेत त्यांच्या नांगा ठेचल्या आहेत. यामध्ये gaja marne, nilesh ghaiwal, baba bodke यासारख्या अट्टल गुन्हेगारांचा समावेश असल्याने शहरात या कृतीचे कौतुक होत आहे. पण पुणे पोलिसांनी घेतलेल्या परेडमुळे पोलिसांनी आणि महाराष्ट्र सरकारच्या गृह विभागाने नेमकं काय साध्य केलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत Sakal digital. Damage control. Pune शहर विद्येचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहर गेली काही दिवस वाढत्या गुन्हेगारीमुळे चर्चेत आलं आहे. कोयता गँगच्या माध्यमातून शहरात उच्छांत घालणे असो की दिवसाढवळ्या झालेली sharad mohol ची हत्या, पुणे शहरातील गुन्हेगारी आटोक्यात आणणे आणि सरकारच्या प्रतिमेचे संवर्धन करण्यास या कृतीची मदत होऊ शकते. दुसरा मुख्य मुद्दा येतो तो म्हणजे गुन्हेगारांना राजकीय वर्तुळातला वावर कमी करणे. तर राजकीय नेते हे पब्लिक फिगर म्हणून ओळखले जातात, त्यांच्या आसपास नेहमीच लोकांचा गराडा पाहायला मिळतो. यामध्ये कोण गुन्हेगार आहे याची माहिती प्रत्येक राजकारण्याला असेलच असं नाही. त्यामुळे नेते मंडळींसोबत फोटो काढणे आणि ते समाज माध्यमांवरती व्हायरल करण्यात येतात. त्यामुळे विशिष्ट गुन्हेगारांवर राजकीय नेत्यांचा वरदहस्त असल्याचे भासवले जाते. या गोष्टीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी गुन्हेगारांना राजकीय व्यक्तींच्या जवळ न जाण्याचा सल्ला देण्याचं सांगण्यात येत आहे. तिसरा मुद्दा इथं उपस्थित होतो ते म्हणजे गुन्हेगारीला खतपाणी घालणाऱ्या रील्सला आळा घालणे. समाज माध्यमाचा वापर करून आपले वर्चस्व दाखवणे असेल किंवा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न काही काळापासून केला जातोय. यामुळे टोळी युद्धाला पोषक वातावरण निर्माण होत असल्याचं सांगण्यात येतं. याला आळा बसावा म्हणून पुणे पोलिसांनी विशेष सूचना दिल्या आहेत. वादग्रस्त तसेच गुन्हेगारीचा उदो करणाऱ्या रील्सवरती पोलिसांचे विशेष लक्ष राहणार आहे. चौथा मुद्दा उपस्थित राहतो म्हणजे या परेडमधून सरकारने कुठेतरी विरोधकांच्या आरोपांना उत्तर दिलं आहे. सरकार गुन्हेगारांना राज आश्रय देत आहे या विरोधकांच्या आरोपाला उत्तर म्हणून या कृतीकडे बघण्यात येत आहे. याचे कारण म्हणजे संजय राऊतांनी ट्विट करत nilesh ghaiwal या गुन्हेगाराचा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोटो पोस्ट केला होता. पुणे पोलिसांच्या परेडमध्ये nilesh ghaiwal ही उपस्थित होता. त्यामुळे विरोधकांच्या आरोपातील हवा काढण्याचा प्रयत्नही या परेडच्या माध्यमातून कुठे ना कुठे केल्याचं दिसून येतं. तर गेली काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीसांचा गृह विभाग विरोधकांच्या टार्गेटवरती आहे. जालना येथे झालेल्या मराठा आंदोलकांवरील लाठी चार्ज असेल की गणपत गायकवाड प्रकरण, फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी सतत होत आहे. तर फडणवीसांचा गृह विभागावरती होल्ड नाही राहिला, हे गृहमंत्री होताच महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढते अशा आरोपांनी फडणवीसांची प्रतिमा मलिन होत आहे.
पण अशा अट्टल गुन्हेगारांची परेड काढून गृह विभाग आता ॲक्शन मोडवरती आले. त्यामुळे निवडणुकांच्या तोंडावरती फडणवीसांवरील आरोपांना अशा कृतीतून उत्तर देण्यात येत आहे. एकूणच पुणे पोलिसांनी काढलेल्या गुन्हेगारांच्या परेडबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.